नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागांमध्ये मी मैथिली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजचा पदार्थ ना त्याच्या नावासहितच खूप खास आहे आणि तो पदार्थ इतका सोपा सुटसुटीत आहे आणि तसाच तो खमंग आणि चटपटीत पण आहे. तर त्याचं नावच आहे रावणभात. रावणभात हे नावच इतकं मस्त मजेदार आहे की त्याच्यावरनंच ही पाककृती काय असेल याची उत्सुकता आपल्या मनात तयार होते. तर जितकं नाव तुम्हाला वेगळं आणि युनिक वाटतं तितकाच हा भात पण मस्त लागतो खायला. आणि वन डिश म्हणून विन मील म्हणून याचा छान उपयोग आपल्याला जेवणात करता येतो. जेव्हा खूपसे पदार्थ करण्याचा कंटाळा आलेला असतो किंवा एकच काहीतरी खावंसं वाटतं, पोटाला थोडासा आराम देऊन, तसा हा पौष्टिक भात आपण करू शकतो. प्रोटीनयुक्त असा हा भात आहे आणि खूप घरातलं मोजकं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि तरीही अगदी चविष्ट होणारा असा हा रावणभात आहे. खूप सोपी कृती आहे, खूप कमी वेळात होते आणि मस्त असा पदार्थ तयार होतो. चला करूयात. तर आपण एका पॅनमध्ये आधी थोडंसं तेल घालूया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. याच्यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे आपल्याला आधी. छान तडतडलं की मग आपण याच्यामध्ये घालणार आहे लाल मिरची, अर्थात बेडगी मिरची. तर तुम्ही काश्मीरी मिरचीचा पण वापर करू शकता. तर ती दोन घेतली आहे मी, तोडून घातली आहे. कडीपत्ता भरपूर घालायचा आणि साधारण दोन ते तीन चमचे असे शेंगदाणे घातले. हे शेंगदाणे कच्चेच आहेत, भाजलेले नाही आहे. तर ते छान तेलात परतून घ्यायचे, मस्त खमंग होतात. यावेळेला मी हिरवी मिरची घातली आहे. तिखटपणा जर तुम्हाला तिखट घालून करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता किंवा काश्मीरी लाल तिखट घालू शकता. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं प्रोटीनचं जो स्रोत आहे तो म्हणजे चण्याची डाळ. तर ती मी भिजवून घेतली आहे साधारण एक दीड तास गरम पाण्यामध्ये. तर वेळ जास्त असेल तर थोडा जास्त वेळही तुम्ही भिजवून ठेवू शकता. डाळ थोडीशी परतली की मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडं हिंग घालायचं आहे, हळद घालायची आणि मीठ घालायचं आहे. यावेळेलाच तुम्हाला जर मिरचीच्या ऐवजी घालायचं असेल तर तिखट यावेळेला तुम्ही घालू शकता. तिखटाने थोडासा रंग बदलतो भाताचा, इतकंच तिखटपणा छान येईल. तर असा हा मस्त खमंग वेगवेगळ्या चवीचा, वेगवेगळ्या टेक्स्चरचा असा हा मस्त भात असतो. आपण याच्यात थोडंसं ते डाळ भिजवलेलंच पाणी घालून डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच सहा मिनिटामध्ये ते काम होऊन जाईल आहे. तुम्ही हीच सगळी कृती कुकरमध्ये पण करू शकता, त्यामुळे आणखी थोडा वेळ वाचू शकतो. तर आता मी याच्यामध्ये घालणार आहे बासमती तांदूळ, साधारण एक दीड वाटी इतका घेतलेला आहे. तर तुम्ही घरातल्या माणसांप्रमाणे याचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. मी आत्ता बासमती तांदूळ वापरला आहे, पण तुम्ही जर घरगुती जो कुठला तांदूळ वापरत असाल तो कोणताही तांदूळ या पदार्थासाठी चालू शकतो. असं काहीच हरकत नाही आहे की बासमतीच तांदूळ वापरला पाहिजे. तो मोकळा होतो म्हणून मी हा तांदूळ वापरलेला आहे. आता याच्यात चटपटीत चव आणण्यासाठी म्हणून चिंचेचा कोळ घातला जातो. तर मी एक चिंचेचा सॉसच आहे आंबट गोड असा, तो घातलेला आहे. मस्त चव आलेली आहे त्यांनी एकदम. तर तो मी साधारण एक दीड चमचा असं घातलेला आहे. तर असा हा तिखट आंबट गोड असा मस्त भात तयार होतो. मीठ आपल्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचं छानपैकी आणि मग मी याच्यात गरम पाणी घातलं आहे. तर साधारण दीड वाटीला दोन ते अडीच वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी तसं मी अंदाजाने घातलं आहे, पण तुम्ही पण असं या प्रमाणात घालू शकता. आता अगदी दहा मिनटात हा भात तयार होतो. मस्तपैकी एक दणदणीत वाफ आली आणि तांदूळ शिजला की आपला भात तयार आहे. डाळ आणि तांदूळ शिजलं की लगेच हा भात आपण सर्व करू शकतो. तर दहा बारा मिनटात तयार होणारी ही वन डिश मील जितकी पौष्टिक आहे तितकीच चटपटी आणि स्वादाला एकदम अनोखी आहे. याच्या नावासारखीच ती मजेदार आहे. तर नक्की या हिवाळ्याच्या थंडीमध्ये असा छानसा परिपूर्ण आहाराचा हा पदार्थ करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल याच्या नावासहित तर नक्की नक्की मला कळवायला पण विसरू नका. जरूर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण मात्र विसरू नका. अशा छान रेसिपींसह म्हणजे आपण भेटत राहूच या पुढच्याही भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.